दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावर बासरी, डुलले सुरा संगती. मूर्ती अशी साजरी ग ओठावर बासरी, डुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद, कुणी म्हणा गोपाल, कान्हाला नावे किती. रोज थोड्या तरुण गोप बाळे जमून, रोज थोड्या तरुण गोप बाळे जमून, संग सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सडे. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाली निशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रस रंगाची.
बाळा तुम्हाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
कृपया सर्वजण खाली बसून घ्यावे. श्री नगरेश्वर वैश्य मंदिर सराफा नांदेड मागील 3 वर्षाखाली मला मंदिराची सेवा करण्याकरिता माननीय दिलीपभाऊ कंदकुर्ते व समस्त कार्यकारिणी यांनी मला मान दिला. आज आषाढी महोत्सवानिमित्त हे आपलं आज तिसरं वर्ष आहे. हा उत्सव चालू करून आपण 3 वर्ष होत आहेत. सर्व भक्तांच्या अमोल अशा सहकार्यामुळे आपण आज भरगच्च हा कार्यक्रम घेत आहोत. प्रत्येक कार्यक्रमाला भक्त लागत असतात आणि भक्ताशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला शोभा येत नाही. आज आपल्याला स्वराभिनंदन संगीत मंचातर्फे प्राध्यापक श्री विजय बंडेवार यांनी आज हा एकदम बहारदार कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व भक्तांना संगीतमय मेजवानी दिलेली आहे.